सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. दत्त महाराजांसाठी नैवेद्याचं पान आपण वाढताना त्यामध्ये कुठले पदार्थ असावेत, कसे असावेत ते आज आपण पाहूयात. दत्त महाराजांचे नैवेद्याच्या पानात वाढावेत साधे नि शाकाहारी पदार्थ. दत्त महाराजांच्या नैवेद्याच्या पानात वाढावेत साधे नि शाकाहारी पदार्थ. त्या पदार्थात नसावे कुठलेच ते आधुनिकरण. त्या पदार्थात नसावे कुठलेच ते आधुनिकरण. दत्त महाराजांना फार आवडतो घेवडा, म्हणून पानात वाढावा घेवडा. दत्त महाराजांच्या नैवेद्य नेहमीच वाढावा केळीच्या पानात. दत्त महाराजांचा नैवेद्य नेहमीच वाढावा केळीच्या पानात. नैवेद्य करताना बघूयात वापराव्यात भाज्या कुठल्या कुठल्या. नैवेद्य करताना करावी घेवड्याची भाजी, कोबीची पिवळी चणाडाळ घालून केलेली भाजी किंवा मुगाची उसळ किंवा पिवळी बटाट्याची उकडलेली भाजी. आता पाहूयात भाताचे प्रकार. त्यात असावा साधा भात, मसाले भात किंवा मूग डाळीची किंवा तूर डाळीची पिवळी खिचडी किंवा साधा तो पुलाव. साधा भात, मसाले भात किंवा मूग डाळीची किंवा तूर डाळीची पिवळी खिचडी किंवा साधा तो पुलाव. आमटी किंवा कढीचे आता पाहूयात प्रकार. तुरीचे पिवळे किंवा पिवळ्या डाळीची आमटी, तुरीचे पिवळे वरण किंवा पिवळ्या डाळीची आमटी किंवा मुगाचे ते वरण, ताकाची पिवळी कढी किंवा कडधान्याची ती आमटी. चपाती किंवा भाकरी किंवा करावी पुरी. चपाती किंवा भाकरी किंवा करावी पुरी अथवा वाढावी पानात दुधाची ती दशमी, अथवा वाढावी पानात दुधाची ती दशमी. गोडाचा पदार्थ करताना करावी पुरणाची ती पोळी. गोडाचा पदार्थ करताना करावी पुरणाची ती पोळी किंवा अननस किंवा आंबा घालून वाढावा शिरा तो पाणी, किंवा अननस किंवा आंबा घालून वाढावा शिरा तो पाणी. चणाडाळ टाकून करावी गोड ती खीर. चणाडाळ टाकून करावी गोड ती खीर किंवा करावी शेवयाची खीर किंवा वाढावा मोतीचूरचा लाडू नि पिवळी जिलेबी ती चवदार, किंवा वाढावा मोतीचूरचा तो लाडू नि पिवळी जिलेबी ती चवदार. याचबरोबर कराव्या चटण्या कोशिंबीर नि वाढावे लोणचे नि पापड. याचबरोबर कराव्या चटण्या कोशिंबीर नि वाढावे लोणचे नि पापड. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.